hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे 8:30 वाजले होते, सोमवार होता आणि 4 दिवसाच्या सुट्ट्यानंतर आज शिवांश चालला होता स्कूलमध्ये. शिवांशला असं सुट्ट्या वगैरे झाल्या आणि मग स्कूलमध्ये जायचं असलं तर जीवावर वगैरे येत नाही, पण मला ना थोडासा कंटाळा येतो, कारण तर सुट्ट्या वगैरे झाल्या की मग पुन्हा उठून तर तेच सकाळी टिफिन बनवा, मुलाची शाळेची तयारी करा आणि मग अद्विक पण सोबतच उठतो, मग ते त्याला सांभाळ सांभाळ सकाळचं ते आवरावर करा, हे सगळं मग करताना थोडासा मला कंटाळा येतो. म्हणून मग तरी पण उठावं तर लागणारच आणि मुलांची शाळेची जाण्याची तयारी तर करावीच लागणार. तर इथे शिवांश चालला आहे स्कूलमध्ये. इथे बघू शकता बॅग इतकी हेवी आहे ना, काही विचारू नका, म्हणजे त्याच्या वजनापेक्षा त्या बॅगचं वजन जास्त असतं. तर तसं गाडीवरच सोडायचं असतं, गाडीवरच आणायचं असतं, चालत काही जायचं नसतं. पण स्कूल 4 मजले खाली उतरेपर्यंत आणि स्कूलमध्ये गेटपासून स्कूलमध्ये क्लासमध्ये जाईपर्यंत ते ओझं जे आहे बॅगचं ते घेऊन जावंच लागतं. तर मग पुस्तकांचं ओझं खूप होतं मुलांच्या बॅगमध्ये, त्याच्यामुळे त्यात ते खरंच खूप वाटतं मुलांसाठी की बाबा थोडं हलकं झालं असतं तर बरं झालं असतं, पण नाही होणार, कारण तर न विषयच एवढे आहेत मुलांना आतापासून की सांगूच नाही शकत असो. तर इथे शिवांशचा टिफिन वगैरे बनवून त्याची तयारी करून दिली आणि त्याला स्कूलमध्ये पाठवलं. मिस्टरांचा पण टिफिन झालाच होता, त्यांना म्हटलं टिफिन घेऊन जा, तर ते म्हणाले त्यांची गाडी खराब झाली होती तर माझी गाडी घेऊन गेले. तर मग माझी गाडी घेऊन गेले, तर मग ते म्हणाले दुपारी तुला स्कूलमधून शिवांशला आणायला गाडी लागणार, तर मग मी दुपारी येतो, म्हणजे तुला तुझी गाडी मिळणार आणि मग मी माझी गाडी घेऊन जाणार, मग ती नीट करून ती गाडी त्यांची घेऊन जाणार होते. तर इथे मी उरलेला स्वयंपाक जो आहे ते हळूहळू करायला घेतला. तेवढ्यात अद्विकचं पण चालू होतं, सकाळी उठला की मग मुलांचं तर माहीतच आहे तुम्हाला, शी सू असतंच, ते सगळं चालू झालं, त्याचं आवरून घेतलं. त्याच्यानंतर मग इथे गॅस ओट्यावरती सगळा पसारा पडलेला होता, तर मग इथे मी ना चपात्या वगैरे करून घेतल्यानंतर गॅस ओट्यावरचा सगळा पसारा उचलून घेतला, लाटणं वगैरे आणि पोळपाट वगैरे असं घासायला टाकून दिलं, सगळे भांडी जे जमा केली आणि घासायला टाकली. भाजी वगैरे मी केली होती, तर भाजीनं आता टिफिनवरती शिवांशला दिल्यानंतर बाकीची जी काही जेवढी काही उरली होती ती सगळी एका भांड्यामध्ये काढून घेतली. म्हणजे काय होते ना, एकतर हे मोठं भांडं जे आहे भाजीचं ते घासायला होऊन जाते आणि छोट्या भांड्यामध्ये भाजी काढून ठेवली की मग जागा पण गुंतत नाही आणि भांडी पण खूप जास्त दिसत नाही. तर कढईमधून मी इथे भाजी काढून ठेवली आणि नेहमीसारखीच मला सवय आहे, चपाती मी कढईला पुसून ठेवून देत असते, कारण तशी मला चपाती तेलाची भरलेली चपाती खायला आवडते म्हणून. तर मग मी कढई वगैरे पुसून चपाती हॉटपॉटमध्ये ठेवून दिली आणि त्यानंतर जे गॅस ओटा घाण झाला होता आता स्वयंपाक केल्यानंतर, हे असं म्हणा की पूर्ण पीठ जे आहे ते सांडलं होतं, भाजीचं फोडणी दिलेलं तेल वगैरे उडतं, तर मग चहाचं वगैरे उडतं पडतं, तर मग ते सगळं घासून काढावं लागतं. म्हणून पहिल्यांदा जेव्हा सकाळचा स्वयंपाक होतो ना आणि आवरावर जेव्हा किचनची चालते तेव्हा मग गॅस ओटा गॅस जो आहे तो घासून घेतो. आणि आदल्या दिवशी जर घासला असला रात्री तर मग सकाळी काही घासण्याची गरज पडत नाही, पण तसा आदल्या दिवशी रात्री घासला नव्हता, कारण तर काही स्वयंपाक करताना एवढा खराब झाला नव्हता त्याच्यामुळे. तर मग आता स्वयंपाक केल्यानंतर खराब झाला होता, म्हटलं चला आता ह्याला ना घासून घ्यावं.
तर गॅसओटा घासून घेतला, धुवून घेतला आणि त्यानंतर लगेच भांडी जी आहे ती घासून घेतली. कारण तर धुतल्यानंतर भांडी न गॅसओट्यावरतीच ठेवते, परत पाणी पडते म्हणून मग मी पुसूनच घेतलं नाही. म्हटलं भांडी वगैरे सगळी घासून झाली की मग त्यानंतर पुसून घेऊया. तर इथे भांडी वगैरे सगळी जाळीमध्ये ठेवून दिली आणि त्यानंतर गॅसओटा जो आहे तुम्ही घासून घेतला होता, धुवून घेतला होता. आणि भांडी घासून झाल्यानंतर त्यावरती जे पाणी पडलं होतं ते सगळं जे आहे एकत्रच मग पुसून घेतलं गॅसओट्यावरचं. तर त्यांनी काय होते म्हणजे डबल काम लागलं नाही, नाहीतर कधी कधी मला मी असंच डबल काम लागून जातं, म्हणजे कळतं तरी नकळत आपल्याकडनं ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातात, डबल काम होऊन जाते असो. तर इथे अद्विकसोबत गप्पा मारत मी माझं किचन आवरून घेतलं आणि किचन क्लीन झाल्यानंतर खूप भारी वाटते आपल्याला, म्हणजे असं की बा एक काम झालं आता सकाळपासूनचं, उठल्यानंतरचं स्वयंपाक झाला, त्याचा तर एक वेगळाच आनंद असतो की सकाळीचा स्वयंपाक झाला, तर स्वयंपाक करायची गरज नाही आहे. क्लिनिंग वगैरे किचनमधली झाली, त्याच्यामुळे आता काही टेन्शन नव्हतं परत किचनमध्ये क्लीन करायला यायचं. अद्विक लगेचच उठला होता शिवांश स्कूलमध्ये गेल्यानंतर, तर त्याला बघत बघत आता बाकीचे कामं आवरून घेतले, पण त्याला ना काजू बदाम मनुका खायला पाहिजे होते तर ते देऊन दिले. त्यानंतर मग आता ना आदल्या दिवशी जे मी कपडे धुतले होते ते काही व्यवस्थित सुकले नव्हते, म्हणजे ओलसरच होते थोडेसे. तर सकाळी मस्त कडक ऊन पडली होती, म्हटलं ते सगळे कपडे जे आहेत मी आदल्या रात्री जे आहे ते इथे घरामध्ये दोर बांधलेला आहे छोटासा, त्याच्यावरती मी टाकून दिले होते, म्हणजे फॅनच्या हवेने वाढणार, पण फॅन काही एवढा स्पीडमध्ये नसतो त्याच्यामुळे ते वाढलेच नाही. तर मग सगळे जे कपडे आहेत ओलसर होते ते सगळे गॅलरीमध्ये तारावरती सुकायला टाकून दिले. आणि ते अद्विक आणि अद्विकसोबत माझ्या मस्त्या सुरू झाल्या, कारण तर मला लावायचे होते गाणे, कारण तर बाकीचे कामं आवरायचे होते. त्याच्या आधी म्हटलं चला चांगले गाणे लावावे, कसे गाणे आहे बघूया. तर 2-3 चॅनल चेक केले, तर एका चॅनलवरती मला चांगले गाणे लागलेले दिसले, मग लावून दिले. आणि त्यानंतर मग बाकी मग हॉलमधलं जे आहे ते आवरायला घेतलं. आणि आवरल्यानंतर मग असं चांगलं गाणं लागलं, डान्स करण्यासारखं गाणं लागलं की मग डान्सही होऊन जातो गाण्यासोबत. तर इथे मस्त छान असं गाणं सुरू झालं, तर मग माझं डान्सही करायचं सुरू झालं. तर गाणे ऐकता ऐकता कामं पण होऊन जातात आणि मग मनात आलं तर डान्सही होऊन जाते, म्हणजे मूड एकदम फ्रेश होऊन जाते. तर मग इथे तेच चालू होतं, गाणे पण ऐकणं चालू होतं, घरातले कामं पण करणं चालू होते आणि मी असंच करते नेहमी असं. तर इथे मी कपाटावरती काही सामान ठेवलेलं आहे, ते अस्तव्यस्त झालं होतं. म्हणजे इथं योगा मॅट आहे, ती शिवांशला बुधवारी आणि बुधवारी नाही गुरुवारी द्यावी लागते. आणि इथे ना काही खेळणे पण शिवांशचे अद्विकचे मी ठेवते वरती, तर तेच आता व्यवस्थित ठेवायला गेले, बॅग सरकवली, तिकडून बॉल पडला. म्हटलं अद्विकला बाळा दे तेवढा बॉल माझ्याकडे, मी ठेवून देते वरती, नाहीतर मग पुन्हा त्यांनी खेळायला मागितला असता तर मग तो भरपूर वेळपर्यंत त्या बॉलसोबत खेळत बसला असता. तर मग सगळं सामान जे व्यवस्थित ठेवून दिलं आणि तो बॉल पण पडलेला होता तो पण वरती ठेवून दिला. आणि त्यानंतर मला आता आज काढायचे होते नखं. स्वतःचे पण नखं मी नेहमीच असं काढत असते, कारण तर आपण जेव्हा काम करतो त्यात मळ वगैरे जाऊन बसते, तर मग थोडेसे वाढले की मी लगेच काढते, कारण मला जास्त नखं आवडत नाही वाढलेले त्याच्यामुळे. आणि तसे माझे नखं वाढत नाही आणि आपण घरात किचनमध्ये काम करतो तर माझे तर उजव्या हाताचे नखं ते वाकडे तिकडेच होऊन जातात ते न काढता, म्हणून ते वाकडे तिकडे झालेले नखांना शेप देण्यासाठी मी मग थोडेसे नखं काढून घेत असते आणि कधीच मी वाढू देत नाही. अद्विकचे पण खूप वाढले होते नखं, पायांचे वगैरे हाताचे वगैरे, तर मग त्याचेसुद्धा काढून घ्यायचे होते. तर मग म्हटलं चला आता थोडासा वेळ आहे, त्याच्यासोबत वेळ घालवतच आहे, तर ते नखं वगैरे काढून घेतले.
आणि त्यानंतर मग घेतलं मी बाथरूम क्लीन करायला. बाथरूम सगळ्यात महत्त्वाचं क्लीन करायचं होतं, कारण तर एक दोन दिवसानंतर मी हे क्लिनिंग करत असते आणि बाथरूमची जी स्टाईल आहे ना तीसुद्धा मी चांगली क्लीन करून घेत असते, कारण तर आपण खालची स्टाईल नेहमीच घासत असतो, म्हणजे जेव्हा बाथरूम क्लीन करतो तेव्हा, पण आजूबाजूची सुद्धा स्टाईल घासणं गरजेचं आहे, कारण त्याच्यावरती पाणी उडतं आणि इकडचं पाणी ना खूप हार्ड आहे, म्हणजे इथे इतका क्षार आहे ना पाण्यामध्ये की 2 दिवस जर घासलं नाही ना आपण बाथरूम तर लगेच ते पांढरं पांढरं डागं उमटायला सुरुवात होतात, म्हणून ते एक दिवसानंतर 2 दिवसानंतर सारखे घासून घ्यावे लागतात. तरी ते बाथरूम वगैरे घासून घेतलं. त्यानंतर अद्विकला मी फ्रेश करून दिलं, स्वतः फ्रेश झाले आणि ते आता तयारी करून घेत आहे. अद्विकला छान तयार करून दिलं, त्याला पावडर लावून दिला आणि त्यालासुद्धा पावडर लावायचा होता, तर हातामध्ये मला थोडासा पावडर मागितला, तर मी त्याच्या हातावरती थोडासा पावडर दिला आणि लगेच तो बघा इथे कपाटाचा जो मिरर आहे त्याच्याजवळ जाऊन गाडीवरती उभा राहून तो पावडर लावत आहे. भीती वाटते पडण्याची, पण तरीही मी लक्ष ठेवत असते आणि त्याच्यासोबत थोड्याशा पुन्हा माझ्या मस्त्या सुरू झाल्या, त्याला थोडंसं खेळवणं वगैरे असं सुरू झालं. आणि इथे अद्विकने ना मी म्हणजे फ्रेश होऊन येईपर्यंत मस्त पसारा करून ठेवला होता. जे खेळणे मी घर आवरलं तेव्हा अंदर ठेवले होते ना ते सगळे काढून टाकले, परत काहीतरी पेजेस वगैरे काढून टाकले, असा म्हणजे पसारा करून ठेवून दिला, परत तो आवरला. म्हणजे ते आपलं आवरता आवरता घरातले कामंसुद्धा परत आवरावे लागतात. आज मी जो कुर्ता घातला आहे ना त्याची गंमत सांगते. जेव्हा मी घेतला तेव्हा एकदम फिटोफिट बसत होता, म्हणजे मला माझ्या मापाचा मिळाला होता तेव्हा, आणि तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मला याला ना फिटिंग वगैरे करायची गरज नाही, पण आता एवढा ढिला झाला ना की काही विचारू नका की मला आता फिटिंग करून घ्यावी लागणार त्या कुर्त्याची. म्हणजे कुठलीही डाएट न करता, कुठलीही एक्सरसाइज न करता माझं वजन आपोआप कमी झालं, याचं मला नवल वाटलं. असो, तर असं झालं आहे त्याचं. आणि मग त्यानंतर थोड्या वेळात शिवांशला जाऊन स्कूलमधून घेऊन आले. तर शिवांश इथे तुम्हाला दिसत असणार. शिवांश जेव्हा स्कूलमधून येतो ना मग त्याला जेवण फ्रेश झाल्यानंतर जेवण वगैरे देते आणि मग आमच्या स्कूलमधल्या गोष्टी चालू होते की तुला आज स्कूलमध्ये काय शिकवलं, कोणते विषय शिकवले, असं सगळं चालू होतं. मग त्या गप्पा वगैरे झाल्या की त्यानंतर थोडा वेळ आराम करायला लावते त्याला आणि त्यानंतर संध्याकाळी 5च्या दरम्यान मग अभ्यास करायला बसवते किंवा 4-5च्या दरम्यान अभ्यास करायला बसवते. तर इथं अद्विक जो आहे ना तो त्याला भूक लागली होती, झोपेतून उठला होता, तर त्याला भूक लागली, त्याने जेवण मागितलं. जेवण मागितल्यानंतर मी चारत बसलेच नाही, म्हटलं तूच तुझ्या हाताने खा, तर तो त्याच्या हाताने खात आहे आणि मी शिवांशचा होमवर्क घेत आहे. मुलांच्या जवळ बसून होमवर्क घेतला तर ते व्यवस्थित करतात आणि मुलांच्या दूर जाऊन जर आपण कामं करत बसलो मग ते अभ्यास व्यवस्थित करत नाही, काही ना काहीतरी ठेवतात. तसं शिवांशही करतो, कारण तर अद्विक खेळतो त्याच्या आजूबाजूला म्हणून. तर मग इथे संध्याकाळ झाली, शिवांशचा होमवर्क झाला होता, फक्त ना त्याला लर्निंग करायला लावलं मी. तर म्हटलं तू आता लर्न कर, मी तोपर्यंत ना माझी घर संध्याकाळची कामं आवरते. तर संध्याकाळची मी कामं आवरले, तेवढ्यात मिस्टरसुद्धा आले, कारण तर शिवांशचा होमवर्क घेता घेता ना मला कामं आवरायला जरा उशीरच झाला, स्वयंपाक करायचा बाकी होता. मिस्टर आले तर घरचा फोन चालू होता.
तर अद्विक घरच्यांसोबत बोलत होता, तर खूप नवल वाटत होतं. म्हणजे शब्द तो आपोआपच बोलत होता, स्वतःच बोलत होता. जे काही तिकडून प्रश्न विचारले जायचे ना, त्याचे तो इकडून उत्तरं द्यायचा. खूप नवल वाटत होतं, आम्ही खूप हसत होतो त्याला बघून. त्यानंतर मग स्वयंपाक करत होते. स्वयंपाकात विचारले मिस्टरांना काय करू, त्यानंतर सकाळी असली किंवा संध्याकाळी असली तरी आपल्याला भाजीचा प्रश्न पडतो. चपात्या भात तर आपण दोन्ही टाईम करतो, पण संध्याकाळी भाजी आणि सकाळी भाजी याचा प्रश्न पडतो. तर मग आता तेच भाजी विचारायचं होतं मिस्टरांना की कशाची भाजी करू, तर मग ते म्हणाले की कशाची पण कर, मी तर काहीही खातो. तर मग आता स्वयंपाक वगैरे करून घेतला. त्यानंतर आता जेवण करायचं होतं, तर ते सगळी जेवणाची तयारी करून घेतली. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.